दूध ना जातात का बा आपला अजून हं? माशू
तू निघतच आहे ना.
तू तू निसगतन भाऊ ना. आपे आता घर बड्डे करू ना.
हा एवढं एवढं बर्थडे करू ना
हन मग
तुम्हाला देखाडूस.
जाहीर आहे ना आता.
गोंधळ.
गोंधळ
हं. तर गाईज बरीच गँग नाही तरी येल गेलो देवेंद्र काय रे गोट्या जाम होतील ना काय एवढा टाकीवर बशी राय ना ना रे भाऊ गाडी आकल नेल कट ख- गाडी आकल नेल कट आहे कट गाडी आकल नेल भाऊ ना रे.
गाडी आखली काय तो
तर नमस्कार गाईज, स्वागत आहे तुम्हाला अजून एक संध्याकाळी ब्लॉग मग. तर व्हिडिओला आता सुरुवात करी आणि मन पुरा गाडी आखलं ना दादा, गाडी आखलत ना रे. ओ गाडी आखलं म्हण कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राया. आपण आता जाई राय ना एक ठिकाणी. नाही आम्ही आता ना गाव मध्ये निघेलो आणि गाव एकदम सुनासावं आणि दोन जण पुरा खेळायला लटकला. तर अहो आमना चौफुली अठव नाही तरी कंटिन्यू माणसं बसेलच राहता हे की नाही. <laughs> बिनकाम म्हणजे काम झाल्यावर तो बसता. आणि आपला बजरंग बलीना मंदिर आहे, जय बजरंग बली. तर अशी आमनी गावनी रचना व आणि आपली अंगणवाडी व टाइम बराच मन पहिलं उनला काय काय खावाला. आणि आता आपण जाय राय ना आपला गाव ना शेवटना टोका होता आणि अठाय डायरेक्ट सोशल मीडिया ना एरिया लागी जाय राय ना. आणि तो तंग धरण आता चॅनलवर नवीन आहे तर सबस्क्राईब कर द्यायचा काय दादू. तर आम्ही धरणवरीला गेलो ज आणि कशा जास्त उतार ना दगडा जास्त ते ना मुळे मग आम्ही ना काय रे देवेंद्र हाय कर बरं आम्ही उतरिली ना हो सांग. हा आम्ही उतरिली ना हो. कारण की पका दगडात तर आमना नाही या दातत नाही या पडाल नको कारण काही दूध ना दातात कर बा आपला अजून. हा आमना दूध ना दातात अजून पडाल नको ते ना मुळे मग आम्ही उतरिली ना जाई राय ना पायी पायी हे की नाही. तर पुरा बाहेर नजारा व संध्याकाळना व्ह्यूज. तर आम्ही नाव म्हणजे मुल्हेर आणि आपला दा जिल्हे होता मच्छी मच्छी मच्छी. दादू काय आहेत काय आहेत माशू. तर मासा लिहायला जायला शेतास आणि आता आम्ही तर मुल्हेर मग आम्ही थांबेलो होतं आणि आम्हाला काहीतरी खावाना बजेट होता काय खावायला रे. तर गाईज तर आम्ही भुसकाही ना खायला नाही.
तर आता इमारत खायला ना आम्ही.
एक पाव दे, एक पाव.
गाई जाताना केक बी भरून साठत.
काय अजून?
ये तू वर या ना केक. चल बड्डे मनाडो आज. बड्डे नाही दादा, तू ना बड्डे आज. ले केक ले आला. बड्डे आहे ना तू ना आज? बड्डे आहे ना. <laughs> तर गाईज आम्ही ना इमारत लयला
जाऊ दे मग.
गे लेणार रे पोपावाला. तर गाईज
काय रे रे? काय माप का माझ्या काय माप?
काय पाहिजे दादू? काय पाहिजे?
एक कोण द्या, एक कोण द्या दस वाला.
हा?
<laughs>
टोपी दे ना. दा हवा मला सात मग.
एक कोण द्या दस वाला.
हे दिदा टोपी दिदी ना काय मामा प. अरे अवश्य मोठा केक दिदा आणि ना टोपी बी दिल. हे धरले बरं तिरा तिथे टाकी देतील हं तुला. अय्या थै देतील ना खुशाल बर्फ मग जमी जाशील. <laughs> तर काय आता आपला दादू ना केक लिहासाठी ना. काय लिहाल दादू? केक ना? केक लिहायला ना? हा तर दादू ना केक आता पॅक वैर आहे ना. तू अपुरताय ना भाऊ का अजून? अजून
ए एक एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट. बॉक्स नहीं क्या छोटा वाला?
नहीं.
अरे यार, उसमें खराब हो जाएगा घर तक.
खराब कैसे होगा?
घर तक.
तो छोटा वाला बॉक्स देखो ना, होगा तो.
अरे एक तो छोटा बॉक्स कहाँ आता है?
<laughs>
दिखाना.
कैरी बैग डाल के दूँ ना.
हाँ, कैरी बैग दे. एक मिनट, इसको दिखाना है.
अदेक दादू तू ना केक तो ते महा अदेक यम हा यम केक हा अ, दीदी दात रे.
प- पैसे पैसे दिला दोन मिनिट आपण खराब हो जाए.
अ, ना रे केक.
हो, तू निघतच आहे ना.
तू तू निसगतन भाऊ ना. आपे आता घर बड्डे करू ना.
हा, एवढं एवढं बर्थडे करू ना फिर.
हा न मग. आपे बारीक बड्डे करू ना. हा बारीक बड्डे करू. तर टोपी काळ्या मामाली जायला चॉकलेट बी ली घ्या. हा बस आता.
केक आपण ना कापेल राहतेला.
<laughs> तर गाईस हिला गेलो जे आम्ही आणि भावना केक वा. तर कोणतरी म्हणा आपल्या पाहुणा येईल तशी बातमी लागा कारण की गाडी तटव आणि गल्ली मध्ये देखा पुरा डायरेक्ट सामसुम.
तू काय मामा लेके आणता का?
काय देव काय भाऊ केक हं.
चल अरे वेली जा. केक.
चांगला धर
आठ आठ हजार आठ केक.
केक ये जा मग.
जा.
हा हॅपी बर्थडे.
टाटा. आम्हाला केक आला ना भाऊ.
<laughs> उचलात नाही काय त्याला.
वांग्यात. तर गाईज, चला मग आता घरचा थोडा फ्रेश हो. तर गाईस, पुरा अंधार वय जायलं आणि आम्ही आता मस्तपैकी गोंधळ देखायला जायला. कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राजा. तर आता जवळपास ना अकरा वाजे जायला संध्याकाळनं आणि आता आपण गाडी काढी आणि गाडीमध्ये बशीन आपल्याला वरला पाडायला जावा ना मोहळंगीला. गोंधळ चाली राहीना, तर आपण गोंधळ देखायला जाय राहीना गाडीમાં, हे की नाही? काय जाय आता निघेल वज मस्तपैकी प्रवास चाली राहीना आपला आणि थोडाच वेळ मग आपण डायरेक्ट गोंधळ ज्या ठिकाणी चालू ना त्या ठिकाणी आपण पोहोचणार वज, बरोबर की नाही?
आमने अचानक प्लॅनिंग होईना ना.
आम ना ना अचानक प्लॅनिंग होईना आणि या देखील या या.
आम्हाला थोडा जास्त दूर जाणं आम्हाला मोहागीला.
हा, जास्त दूर जावा न ते ना मुळे मग ना अचानक प्लॅनिंग करा.
अचानक प्लॅनिंग करा.
तर जाता करता जरा टाइम लागी जाईल.
हा, तर ते ना मुळे ना आंधळ कशा राहणार ती बी आज तुम्हाला देखाड तुम्ही देखेलो हा का नाही देखेलो हा?
हा, तुम्हाला हा.
जेवढा दिसणार तेवढा देखील ना.
हा.
आमने एवढी कॅपॅसिटी नाही होते खाणे.
जास्त नाही आम्ही देखणार.
तुम्हाला देखाडूस.
पण जाहीर आहे ना आता.
हा, गोंधळ.
गोंधळ.
गोंधळ दाखवलोच तुम्ही.
हा. शब्द शर्ती नाही लिहा ना बरं का गाईज, कारण कसे आहे तुम्हाला हम्म.
आता शब्द लिहा ना.
बेस करी हेरजा.
बेस करी ह्याचा.
पक्का दूर दूर नाही येलत ना ना.
गाडी.
तर मंडळी, आपण अं, ज्या ठिकाणी गोंधळ चालू ना त्या ठिकाणी लागेल वज आणि ना गाड्या देखा तुम्ही, बराच मन दूर दूर नाही येईल तो अशी बातमी लागी राहिनी. मग आता कटला कटला उन्हावात त्या देखा ना उभा राहीन देखी राहिनात, म्हणजे पब्लिक किती वा पब्लिक.
चांगली लेस बरं ठेला एवढं.
बरं काय
मोठ्या पेशंट होणार वाड्या.
देखा नाही गर्दी. तर गाईज, एवढी गर्दी हम बाकी कवडा थोडा नाही माहिती आपण देख जबर जाईश नी. तर गाईज, बरीच गँग नाही तरी येल बरं देखू बरं या देखा नाही आहे.
काय?
तुम्ही बी लागास का काय? पक्का दूर ना रे.